हा व्हिडिओ लेक्चर्स. तर आपण बघूया कुठल्या कुठल्या Rules आहे C program लिहित असताना. मी क्लिक करतो आहे. तर ह्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं आहे की कुठलाही C program ज्यावेळेला आपण लिहितो त्यावेळेला blank spaces may be used between two words to improve the readability of the statement. However, no blank space are allowed within a variable, constant and keyword. Blank spaces may be used between दोन वर्डमध्ये मला ब्लँक स्पेस द्यायला लागेल. सिम्पल इंग्लिशचा हा रूल आहे की जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित वाचता येईल, इझी टू रीड, लवकर समजेल, ग्रास्प येईल. पण तुम्ही व्हेरिएबलचं नाव लिहितात किंवा कॉन्स्टंटचं लिहितात किंवा कीवर्ड कुठला लिहित असाल, कीवर्ड वगैरे शब्द नंतर येतील तुम्हाला, व्हेरिएबल पण नंतर येईल, तर त्याच्यामध्ये मात्र स्पेस चालणार नाही. ज्या काही स्टेटमेंट तुम्ही लिहितात प्रोग्राममध्ये, अनेक स्टेटमेंटचा प्रोग्राम असतो, प्रोग्राममध्ये सूचनेचा संच असतो. मी पुन्हा असं म्हणेल की अनेक सूचना ज्या वेळेला एकत्रित येतात त्याला एक प्रोग्राम म्हणतो आणि त्या सूचना म्हणजे स्टेटमेंट. त्या प्रत्येक सूचना ही लोअर केसमध्ये लिहिली जाते मित्र हो. C प्रोग्रामिंगचं हे वैशिष्ट्य आहे. कुठे तुम्हाला अप्पर केस दिसणार नाही, म्हणजे कॅपिटलमध्ये कुठलंच लिहिलेलं दिसणार नाही प्रोग्राम, संपूर्णतः लोअर लिपीमध्ये, सेकंड लिपीमध्ये लिहिलेला दिसेल. म्हणजे तो लिहिलेला दिसेल म्हणण्यापेक्षा लिहावा लागतो, हा रूल आहे. सी लँग्वेजमध्ये आपल्याला असा काही स्पेसिफिक नियम नाही आहे की ही स्टेटमेंट इथेच लिहावी किंवा खाली लिहू नये किंवा ह्या स्टेटमेंटचा क्रमांक तीनच पाहिजे, क्रमांक चारच पाहिजे. स्टेटमेंट कुठेही खालीवरती लिहिले तरी चालू शकतात, पण इतकं ब्लाइंडली नाही म्हणता येणार खालीवरती लिहिले तरी चालू शकतात. जसं तुम्हाला गरज आहे एक्झिक्युशन्स पद्धतीने, समजा तुम्ही व्हेरिएबल नंतर डिक्लेअर केले आणि पहिले प्रिंटअप केलं तर कसं काय होणार? म्हणजे पहिले प्रिंटिंगची सूचना देता, आउटपुट सूचना देता, नंतर इनपुट देता, तर तर त्याचं स्टेटमेंट नंबर तर असं नाही चालणार ना. तर स्टेटमेंट नंबर हा कसाही आपण स्टेटमेंट खालीवरती लिहिली तर चालू शकते असं मला म्हणायचं आहे. पण एवढं नाही की तुम्ही पाचवी स्टेटमेंट डायरेक्ट पहिली स्टेटमेंट लिहाल आणि पहिली स्टेटमेंट डायरेक्ट शेवटी जाऊ द्याल, तसं नाही. आणि हे का होतं असं की तुम्ही पोझिशन घेऊ शकतात कुठल्याही याला, नो स्पेसिफिक रूल नाही त्याला, कारण म्हणून त्याला फ्री फॉर्म लँग्वेज म्हणतात. म्हणजे एवढं काही हार्ड अँड स्टिक नाही. सी स्टेटमेंट ज्यावेळेला आपण लिहितो ना त्यावेळेला तिथे जी संपली ना तर तुम्हाला नेहमी हा टर्मिनेशन द्यायला लागतं, त्याला सेमी कॉलन म्हणतात. प्रत्येक सूचना संपल्यानंतर तुम्हाला सेमी कॉलन द्यायला लागेल, अन्यथा तो एरर दाखवेल आपल्याला.
प्रत्येक प्रोग्राम हा सुरुवात जी प्रोग्रामची होते ते मेन फंक्शनपासून, म्हणजे सर्वप्रथम मेन ओपनिंग क्लोजिंग ब्रॅकेट दिलं जाईल, हे फंक्शन लिहिलं जाईल, म्हणजे कंपायलरला समजेल की इथून आपला प्रोग्राम स्टार्ट होणार आहे म्हणून. तर तुम्हाला विदाऊट मेन कुठलाच प्रोग्राम, कुठलाच C program हा विदाऊट मेन फंक्शन असत नाही, हे तेवढंच खरं आहे. त्यानंतर पूर्णच्या पूर्ण प्रोग्राम तुम्हाला ह्या ब्रॅकेटमध्ये लिहायचा आहे. Opening and curly curly braces, आपल्या मराठीमध्ये महिरपी कंस म्हणतात. तर पूर्ण प्रोग्राम आपण महिरपी कंसात लिहायचा आहे. कंसाच्या बाहेर पण कधी फंक्शन्स लिहिले जातात, पण आपण हा मेन प्रोग्राम जो आहे हा पूर्ण ओपनिंग अँड क्लोजिंग ब्रेसेसमध्ये लिहायचा. प्रत्येक फाईलला ज्या आपण सेव्ह कराल, म्हणजे फाईल पहिल्यांदा सेव्ह करायची असते, नंतर कंपाईल करायची असते, नंतर रन करायची असते, त्याचा काही मी व्हिडिओ तयार केलेला नाही आहे. मात्र आपण ज्याला सीमध्ये प्रोग्राम लिहितो त्याला फाईल पहिल्यांदा सेव्ह केली जाते. तर ती सेव्ह करताना तुम्ही फाईलचं नाव काहीही देऊ शकतात, मात्र तुम्हाला एक्सटेन्शन सी द्यायचं आहे. म्हणजे मी समजा गणेश फाईलला नाव दिलं तर नुसतं गणेश म्हणणार नाही, गणेशच्या पुढे डॉट सी म्हणजे त्याचं एक्सटेन्शन सी देईल, जेणेकरून कंपायलरला समजेल की हा सी नावाचा प्रोग्रामचे कोडिंग आहे. म्हणजे एक्सटेन्शन आपण सी द्यायला विसरू नका. प्रत्येक सूचना ही वेगवेगळ्या लाईनीत लिहायची आहे, सेपरेट लाईन. म्हणजे एक सूचना झाली आणि लगेच तुम्ही जर त्याच्या पुढे दुसरी सूचना लिहित असाल तर ते तसं एरर येते. तर तुम्हाला प्रत्येक एक इन्स्ट्रक्शन्स असेल ती सेपरेट लाईनीवर लिहायची आहे. Must appear in the same order in which we wish to execute. आणि अशा पद्धतीने ती सेपरेट लिहा की आपल्याला एक्झिक्युशन कसं पाहिजे आहे, कशी अपेक्षा आपल्याला एक्झिक्युशनची, त्या पद्धतीने आपल्याला त्या सेपरेट सेपरेट लाईनीमध्ये लिहायचं आहे. आणि प्रत्येक प्रोग्राममध्ये दोन फाईल किमान ह्या इन्क्लूड केल्या जातात. हिडन फाईल असतात. हिडन वगैरे मी ज्यावेळेला आपल्याला एक्सप्लेन करेल, हिडन अशा ह्या या फाईल अशा आहेत की ज्या प्रत्यक्ष रन करताना प्रोग्रामच्या बॅकग्राऊंडला त्या पहिल्यांदा रन होतात. कंपायलर त्या हिडर फाईल ज्या असतात, हिडन फाईल, त्या पहिले वाचतो तो आणि त्यानंतर आपला प्रोग्रामच्या एक एक स्टेटमेंट वाचून त्याला समजतं नेमकं स्टेटमेंटचा अर्थ काय. तर ह्या हिडन फाईल जर आपण आपल्या प्रोग्राममध्ये जर इन्क्लूड केल्या नाही तर आपल्या प्रोग्रामच्या प्रत्येक स्टेटमेंटला एरर दाखवेल आणि सांगेल की मला हा स्टेटमेंट आहे, सिम्बॉल आहे, हा समजलेला नाही. म्हणून तुम्हाला दोन फाईल किमान प्रोग्रामच्या मेन याच्या अगोदर हॅच साईनने, मी इथे दिलेलं नाही आहे, पुढच्या प्रोग्राममध्ये पाहतोच आहे आपण, हॅच साईनने तुम्हाला ते इन्क्लूड करावं लागतील. S T D I O ज्याला स्टँडर्ड इनपुट आउटपुट म्हणतात आणि C O N I O म्हणजे कन्सोल इनपुट आउटपुट. तर मी क्लिक करतोय, आपल्याला दाखवतोय की एक नमुना म्हणून दाखवतो. तर हे रूल्स आले आपल्या ध्यानात, लक्षात आले. सोपे रूल आहेत, हे रूल पाळायचे आपल्याला ज्याला आपण प्रोग्राम लिहिणार. तर बघा हा प्रोग्राममध्ये मी इन्क्लूड केले आहे बघा हॅश नावाचं साईन प्रोग्राममध्ये इन्क्लूड आणि लेस दॅन ग्रेटर दॅन, मगाशी सांगितलं hidden file S T D I O आणि कन्सोल इनपुट आउटपुट. याला कोनिओ म्हणतात काही, तर कोनिओ म्हणू नका, याचं प्रोनाऊन्सिएशन केलं जात नाही, C O N I O आणि हा S T D I O. तर हा तो प्रोग्राम आहे बघा. प्रत्येक प्रोग्रामला आपण मेन लिहितो, त्यानंतर पूर्णच्या पूर्ण प्रोग्राम, I very sorry इथे कर्ली ब्रॅकेट टाकायला मी विसरलो, इथे कर्ली ब्रॅकेट येईल. प्रत्येक स्टेटमेंटला आपण टर्मिनेशन करतो बघा, या ठिकाणी टर्मिनेशन केलेलं आहे आणि संपूर्णच्या संपूर्ण प्रोग्राम हा आपण सेकंड लिपीमध्ये लिहिलेला आहे बघा, हे सेकंड लिपी आहे. कोटेशन त्याला अपवाद आहे, कोटेशनमध्ये तुम्ही स्पेलिंग किंवा अक्षर कॅपिटलमध्ये लिहू शकतात, डबल कोटेशनमध्ये अर्थात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही लिहू नाही शकत कॅपिटल लेटर्समध्ये. तर स्मॉल लेटर्समध्ये लोअर केसमध्ये प्रोग्राम लिहिला, हाही रूल आपण ह्या ठिकाणी पाळला आहे. कुठल्या प्रकारचं ह्या ठिकाणी हा जर व्हेरिएबल असेल तर ह्या व्हेरिएबलमध्ये गॅप नाही आहे बघा, असं म्हणायचं होतं मला. व्हाईट स्पेस नाही आहे, एम वन डायरेक्ट लिहिलेला आहे, असं एम स्पेस वन असं लिहिलेलं नाही, किंवा I N टीच्या पुढे हा जो गॅप आहे ना, तसं व्हेरिएबलच्या पुढे, याला व्हेरिएबल म्हणतात, ते आपण पुढे पाहणारच आहे, त्याच्या पुढे असा स्पेस नाही आहे, तर स्पेस is not allowed. आणि दोन शब्दांमध्ये व्हाईट स्पेस द्या. आता हा एंटर नावाचा शब्द आहे आणि हा दी नावाचा शब्द आहे, तर याच्यामध्ये स्पेस पाहिजे की जेणेकरून इझी टू रीड आहे. समजलं आपल्याला हे सर्व? तर हे रूल्स आहेत, हे आपल्याला प्रोग्राम लिहित असताना पाळायचे असतात. मला असं वाटतं आपल्याला हा प्रोग्राम समज, I mean rules समजले असतील. नाही जर समजलं असेल तर nine eight nine double zero six eight four six eight या माझ्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधू शकता. Thank you, धन्यवाद. हे बघा ह्या ठिकाणी आलं आहे. नाईस.